आम्ही दिले असते दोनशे रुपये आम्हाला प्रामाणिकपणे आम्हाला हे बंद करा भेटायचं ऐका आम्ही चुकलं आम्हाला जायचं होतं पण ऐका मी सांगते हे बंद कराय असू द्या ऐका दादा नाही दोन मिनिट दोन मिनिट ऐका भाऊ भाऊ ऐकून घ्या ओ भाऊ भाऊ अ भाऊ ऐकून घ्या आम्ही रस्ता चुकला पण आता पंढरपूर मध्ये आलं तर हे म्हणणं आहे की दर्शन घेऊन चाल मग आम्ही हे शोधतोय आम्हाला काही इथलं माहिती नाही भक्त निवास वगैरे काही शोधू म्हणलं आणि मग थांबू तर यांनी गाडी अडवली हे म्हणे पावती फाडा म्हणलं कसली पावती जर आम्हाला नाही गाडी इथं जागा मिळाली तर आम्ही काय थांबायची इथं बरोबर आहे की नाही म्हणे रुल्स हा इथं इथं प्रत्येक गाडी गेली का तिला पावती फाडावी लागते आज असं कुठला महानगरपालिकेचा रुल्स आहे सांगा तुम्ही पावती वाचली पावती दाखवलीच नाही त्यांनी मग आम्ही त्यांना तेच म्हणलं तुम्ही आम्हाला पावती दाखवा काय म्हणता पैसे द्या आधी तर पावती मिळेल आता हे कोणाची चुकी आहे आमची चुकी आहे का नाशिक कर शांतच नाशिक कर शांतच नाशिक भारतामध्ये पंढरपूर पाकिस्तान मध्ये असं तुम्ही समजता असं दाखवलं ना हा कोण वाचते तुमच्या द्या इकड्या अिक्षिक आहे शिक्षिक आहे नॉर्मल नाही ना शिक्षिका आम्ही तुम्हाला काय म्हणायला नाही नाही आमच्या सोबत नाही येते काय म्हणतो रे खोटा बोलता येते आमचे माणसं अजून खाली उतरले सुद्धा नाही अमोल खोटा बोलायला एक नंबर हॅलो नागरिकांना ऐका हे बघा ही फसवणूक आहे पार्किंगची सगळ्यांनी इकडे लक्ष द्या नागरिकांना ऐका सगळे महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील बाहेरचे नागरिक हे बघा पंढरपूर मध्ये कशी फसवणूक होत आहे हे बघा हो, हो हे पंढरपूर आहे हे पंढरपूर आहे वाचली वाचली काय हे महानगरपालिकेचे पैसे घेतात दोनशे रुपयांनी इथे स्वच्छता तुम्हाला दिसते बाटल्या पडलेल्या हे बघा कचरा बघा तुम्ही दिसते सगळ्यांना नागरिकांना बघा महाराष्ट्रातील नागरिक सगळे बघा पहिले हा कचरा बघा आहे स्वच्छता हा, हा? रस्त्याला कुठेही गाड्या लावलेल्या आहेत हा जो रस्ता जाणे येण्याचा आहे तिथे सुद्धा पार्किंगच्या गाड्या लावलेल्या आणि प्रत्येकाकडनं हे पैसे घेतात असं सांगतायत बघा हा फेसबुक नागरिक सगळे बघा महाराष्ट्रातील ऑल पब्लिक हे बघा हे लोक आहे अजिबात पद्धत नाही एका स्त्री बद्दल किंवा एका बाहेरच्या आलेल्या पाहुण्यांचं कसं स्वागत करायचं या लोकांना अक्कल सुद्धा नाहीये डायरेक्ट शिवेगाळ करतायत डायरेक्ट भिकारी बोलतायत डायरेक्ट म्हणतात तुझी लायकी आहे का आमची लायकी नसती तर आम्ही फिरायला आलेलो असतो का इथे बोला हे बघा बघा सगळे हे बघा पब्लिक फक्त देखावा बघण्यासाठी बघा याच्यामुळे महाराष्ट्र मागे हे बघा हे पब्लिक आहे पंढरपूरचे हे बघा हा कचरा बघा स्वच्छतेसाठी पैसा घेतला जातो ना स्वच्छतेसाठी पैसा घेतला जातो महानगरपालिकेचे तुम्ही पण ऐका सर साहेब पाटील साहेब तुम्ही पण लाईवला आहे माझ्यासोबत सोबत पंढरपूरचे पाटील साहेब हे बघा कचरा बघा कचरा बघा पाटील साहेब दिसतोय तुम्हाला हे बघा हे लोक आहे महानगरपालिकेचे पावती फाडणार हे बघा पाटील साहेब बघा पोलीस चौकीला यायला नाहीये ते म्हणता पोलिसांना इथे बोलवा हे बघा हे बघा रिक्षा कुठे लावलेला आहे ही पार्किंग बघा ही स्वच्छता बघा स्वच्छतेच्या नावाखाली दोनशे रुपयाची पावती फाडली जाते हे बघा हे बघा स्वच्छतेच्या नावाखाली पावत्या फाडल्या जातात बघा पंढरपूरची अवस्था बघा आलेल्या अतिथींचे स्वागत कसे केले जाता पाटील साहेब ऐकताय ना तुम्ही माऊली आमची लायकी बोलायकी असते आमच्या नाशिक मध्ये या आमच्या नाशिक मध्ये या एक वेळेस आम्ही स्वतः उपाशी वागत नाही एक वेळेस स्वतः उपाशी राहू पण आलेल्या पाहुण्याचं चांगलं स्वागत करतो हा हे बघा पाटील साहेब हे बा हे स्वच्छतेच्या नावाखाली पावत्या फाडताय साहेब थांब या स्वच्छतेच्या नावाखाली पावत्या फाडताय बघा स्वच्छता बघा यांची अजून दाखव का तुम्हाला पाटील साहेब थांबा बघा हे रस्त्याचे पार्किंग बघा कशा आहेत बघा हे बघा पाटील साहेब बघा हा तुमच पंढरपूर म्हणतात ना तुम्ही हे बघा पाटील साहेब हे लोक हे पंढरपूरचे लोक तुम्ही म्हणे या आमच्या पंढरपूर मध्ये असं स्वागत करता तुमचे पाटील साहेब बघा पाटील साहेब बघा पाटील साहेब नाही चला पाटील साहेब चला पाटील साहेब धन्यवाद पंढरपूर मध्ये तुम्ही आमचं चांगलं सा साहेब स्वागत केलं त्याच्याबद्दल धन्यवाद हो हो हे बघा हे चेहरे घ्या लक्षात घ्या या बोलून पोलीस चौकीला यायला तयार नाही तुमच्या तुमच्या पोलीस चौकीला यायला तयार नाही हे बघा हो चल ऐका दोनशे रुपये द्या दोनशे रुपये द्या नाही दोनशे रुपये तुम्ही आमची लाईक

पाटील साहेब बघा लाईव्ह तुम्हाला व्हिडिओ कॉलिंग केलाय पाटील साहेब हे बघा हेच उद्या पोलीस चौकीला बोलून घ्या यांना दरे भाऊ अरे भाऊ घे अरे घे रे अरे घे अरे घे आई घाल्या घे आई झाल्या दरे हा पाटील साहेब हे बघा फोन लावला लागले साहेब पाटील साहेब घ्या दर

पैसे दे ना आता पावती द्या पावती कोण देत पावतु पावती पावती दे द्या ना आम्हाला इथे थांबायचं आहे आम्ही इथे दर्शन घेणार सगळे काय करा तुम्ही नाव लिहून द्या ना सर सर मी पावती देते पैसे देते बघा थांबा तू सर तू अजून त्याच्यात गुरमी गेलेली नाही पाटील साहेब दरा पावते आता तुझा काय संबंध म्हणजे हा नाही तो आढळत आले चल रे पावती दे पावती दे पाटील साहेब बघा आता उद्या पोलीस चौकीत बोलायना हॅलो पाटील साहेब ओळखतो एवढी फेमस आहे मी हो। पावती कोण देत नाही आम्हाला आम्ही रुल्स तोडत नाही आम्हाला पावती देत नाही आता का तुम्हाला कॉलिंग केलाय म्हणून हो तुम्हाला कॉलिंग केलाय म्हणून पावती घ्यायची आपल्याला इथं थांबायचं दर्शन घ्यायचं पंढरीच्या विठ्ठलाच त्या पावती पावती द्या ना नाही ना तो गेला ना भाड खाऊ गेला ना म्हणे आई घालायला नाही जा। घाला पावती द्या ना आम्हाला आता आम्हाला थांबायचं आम्ही इथेच थांबणार नाही पावती द्या हे चल रे पावती दे पावती घेऊन दे इथे थांबायचं दर्शन घ्यायचं पंढरीच्या विठ्ठलाच दर्शन घ्यायचं मग द्या चला पावती द्या पावती द्या ना फक्त व्हॉइस रेकॉर्डिंग नाही झालं तुमच्या लोकांच शिव्या देताना माझ्या चालय माझ्याच्या काही नाही झालं आम्ही पावती फाडली नाही ना म्हणून वाद घातले काही नाही झालं मी सांगते ना मला विचारा मला विचारा आमच्याशी वाद घातली हो कोण आहे पावती देणारे कुठे गेली पावती देणारे द्याव आम्हाला दर्शन घ्यायचं उशीर झाला भू मुलं भूक लागली आम्हाला तुम्ही आले ना भाऊ तुम्ही आम्हाला मदत करायला हो आले मदत केली तुमचे फार उपकार आहे पावती द्या पावती पावती कुठे गेला तो पावती दे चल पावती द्या इज्जती पावती द्या थोबाडात मारल पावती नाही दिली तर पावती द्या गाडी समोर तू उभं राहिला होता ना पावती द्यायची चल वाटकाट नाही तर अशी थोबाडात दिल ना पावती पावती दे पावती दे मी काही पण करू शकते मी काही पण करू शकते पावती दे पावती दे पावती दे पावती दे हा आडवा झाला गाडीला आमच्या पावती झाला होता अजून तू चड्डी चड्डीत गाडीला पावती त्याच्या पैसे ठेवले साहेब पावती द्यायला लावायला चला पावती द्या चला दे चला पावती द्या पटकन आम्हाला पावती पाहिजे पैसे दिलेले आम्ही हे बघा हे पैसे दिलेले हा मुलगा गाडी समोर उभा राहिलेला होता हा मुलगा पंढरपूर मध्ये महाराष्ट्राच्या पंढरपूर मध्ये राज्यामध्ये आम्ही नाशिककर असून या आमच्या नाशिककरांना शिव्या घातल्या आई बाईवरन हे हे छत्रपतींचे मावळ्या अरे हाड पावती देतो का नाही पावती देतो का नाही हा तू गाडी समोर चालू उभा राहा चल गाडी समोर चल, गा। चल, गा, चल चल गडवा झाला गाडी घालते चल काय केस होईल चल गाडी समोर उभा राहायचं चल, चल। चल गाडी समोर उभार नाही हा असे आपल्याला भूक लागली होतो नीट चाललो होतो आम्ही थांबलो आम्ही कोट्याचा कोणी बनवतो लाग बनवून देऊ आता गाडी समोर उभा खरे होते तर काय म्हणाले दादा काय खरे होते ना सगळे सगळ्यांनी तोड हे पब्लिक आहे हे पंढरपूरची पब्लिक आहे बघा हे बघा हे बघा हे यांची वागणूक आहे वर्तणूक आहे हे बघा चला पोलीस चौकीला बोलावलं तरी हे येत नाहीये साहेब हो आपल्याला कोण पैसा चला नाही पैसे घ्यायचे पावती द्यायची आम्हाला पावती द्यायची आम्हाला पावती द्या आम्ही पावती घेतल्याशिवाय मी पण नाही पावती द्या पावती द्या चला पावती पाहिजे आम्हाला पावती पाहिजे म्हणजे पाहिजे नाही का पावती घेऊ दे रुल्स आहे ना इथला रुल्स आहे ना रुल्स आहे ना हा अरे गरीब आमची भिकारी आमची लायकी काढली आमची लायकी नसते तर आम्ही फिरायला आलो असतो का हा नाही पावती दिले शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय राजे शंभू राजे बघा बघा हे आपल्याला आप नाही आपल्याला थांबायचं इथे पावती दे त्यांच्यातून आपल्या काही फरक आहे चला पावती पावती नाही पावती पाहिजे रूल्सचे नियम आपण कळायचे आपण चुकायचं नाही ते म्हणतात ना रुल्स रुल्स आहे नाही पावती द्या पोरा रडायला पावती घेतल्या शिवाय मी नाही आले चल चला चला तुम्ही पावती द्या चला द्या पावती दादा द्या मी पाया पडू का तुमच्या पावती द्या बरोबर बस तुम्ही पावती द्या पावती द्या पडतो तुमच्या पावती द्या मग तोच ना आम्ही काय म्हणलं आम्हाला फक्त बघू दे आम्हाला निवास मिळाला तर आम्ही थांबू नाही तर आम्ही इथनं निवास होणार होतो रिवर्स त्यांना म्हणला आम्हाला गाडी तरी रिटर्न नाही इथनं गाडी काढणारच नाही आमचा रुल्स आहे हा गाडी काढून बघा तो पर्धा उभा राहिला गाडी समोर हाच हाच हा

आता पावतो तुम्हाला हॅलो हॅलो हा सर थांबा मी पावती घेते तुम्हाला परत कॉल करतो चल चला पावतं दाखवायचे नाही ना ना माझ्या नायचे हो जरंगे पाटील साहेब तसच आहे चालू येते चला हे बघा जरंगे पाटील चला पावत म्हणजे पावत्या तुम्ही असून देते नाही मग काढ द्या एवढी पब्लिक आहे कोणी सहकार्य करा पावती द्या आम्हाला पंढरपूर मध्ये राहू देत नाहीये ही पब्लिक राजा भाऊ चला जगदीश गोडसे हे म्हणतात तुकाराम गोडसे आपल्या मग त्यांच्या भरपल्याला याचं त्याचं नाव सांगायचं नाही मी महाराष्ट्रात राहते महाराष्ट्र माझा हक्काचा आहे मी ते सगळी काय हक्क गाजवणारच काय जरांगे पाटील साहेब बरोबर आहेत ना उत्तर द्यावा पावती द्या आमची चला चला पावती द्या आमची द्या आमची पावती द्या सर पावती देत नाहीये लोक हा ऐका